साहेब, आत्ता पुन्हा एकदा रसिका पाटील मैदानामध्ये उतरलेल्या आहेत जिल्हा परिषदेसाठी. आजूबाजूला फिरताय, काय वाटतंय, वातावरण काय आहे?
आता कसं आहे, काम करणाऱ्याला वातावरणाचा अंदाज घेण्यापेक्षा तुम्ही सामान्य जनतेत जाऊन जर अंदाज घेतला तर तुमच्या ते लक्षात येईल.
हं, हं. <laughs> हां. हं,
आणि म्हणजे मला मगाशी तुम्ही जे येताना सांगितलं की तुम्हाला म्हणजे लोकांची अप्रोच, हाच माझी जमेची बाजू आहे.
हं, हं, हं,
मी कधी काही वेळा माझ्यावर नाराजीसुद्धा होते की बाबा आम्ही यात इथं आहे आणि डायरेक्ट संपर्क, पण मला ते नॅचरल माझ्यामध्ये आले की बाबा मला नेता म्हणून जगायचंच नाही किंवा राहायचंच नाही आहे, मला कार्यकर्ता म्हणून राहणं सोपं होतं की त्यामुळं लोकं आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत करतील.
हं, हं,
आणि मला खात्री आहे की केलेलं काम, लोकांच्या सुखादुःखात झालेला सहभाग आणि येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या असणाऱ्या अपेक्षा पूर्ण करायचा प्रयत्न करण्यासाठी रसिकांना ते परत एकदा संधी देतील 100%.
हं, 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 हं. असा तुम्हाला विश्वास आहे? आपला जर मतदारसंघ बघितला तर आपलं एक शुगरकेन इंडस्ट्रीमध्ये असलेला महत्त्वाचा पट्टा आहे आपला, म्हणजे कारखानदारी क्षेत्र आहे, सुपीक जमीन आहे, काळी जमीन आहे आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न पण चांगलं आहे. ही चांगली गोष्ट आहे. सहकाराची चांगली क्रांती आपल्याकडे रुजलेली आहे. जर बघितलं तर शिंगणापूर, दोनवडे, वाखरे वगैरे हा आपला असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाकडे जाताना तुम्ही काय व्हिजन घेऊन जाणार आहात, हा महत्त्वाचा भाग आहे.
मी आत्ता जे प्रश्न विचारला तो चांगला आहे की शुगर केन आहे, सधन मतदारसंघ माझा आहे आणि शहराशेजारचा मतदारसंघ आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
ह्या मतदारसंघातल्या लोकांची म्हणजे इतर तालुक्याचं राजकारण किंवा हे वेगळं पडतं आणि आमच्या ह्या मतदारसंघाचं किंबहुना तालुक्याचा विचार केला तर राजकारण वेगळं.
हं.
कारण पहिल्यापासून सधन असलेला हा साखर बेल्ट आहे आणि त्यामुळं आमच्या इथं तुम्ही जर बघितला तर इतर तालुक्यामध्ये गटातटाचं राजकारण आहे, पण ह्या तालुक्यामध्ये किंवा ह्या मतदारसंघामध्ये गटातटापेक्षा लोकांना व्यक्ती जर योग्य वाटला, म्हणजे थोडक्यात सूत्र जर सांगायचं झालं तर तुम्ही जर योग्य वागला, व्यवस्थित वागला तर हीच लोकं डोक्यावर घेतात, पण तुम्ही जर चुकीचं वागला तर हीच लोकं पायाखाली घेतात.
बरोबर. हं, हो, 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 अगदीच. बरोबर, बरोबर. हं, हं. बरोबर.
ह्याची जाणीव असणारा मी कार्यकर्ता आहे.
<laughs>
त्याच्यामुळं इथल्या लोकांना तुम्ही काम केलं नाही केलं ह्याच्यापेक्षा तुम्ही त्यांच्याशी कसं राहिलाय हे महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.
मग सामान्य माणूससुद्धा तुम्हाला तेवढ्या आपुलकीनं ठेवतोय, ह्याचा अनुभव मी स्वतः घेतोय.
या ग्रामीण भागाकडे आपण जात असताना आपण बघितलं की सधन मतदारसंघ आहे असं तुम्ही म्हणालात, शहरालगतचा मतदारसंघ आहे आणि पोचण्यासाठी किंवा संपर्कासाठी सुटसुटीत असा मतदारसंघ तुमचा आहे. या प्रत्येक गावांसाठी व्हिजन काय आहे? कारण अजूनही गावात तशी पूर्ण पूर्ण झालेली नाही आहेत. काय डोक्यात आहे तुमच्या, काय घेऊन जाणार आहात त्यांच्यासाठी?
नाही, आता पहिल्यांदा सांगायचं झालं तर जिल्हा परिषदचं सदस्यपद हे काय 100% सगळ्याच मागण्या पूर्ण करण्यासारखे म्हणजे निधी उपलब्ध करून देण्यासारखं नाही आहे.
हं. बरोबर. हं, हं.
परंतु तुम्ही जसं म्हटलं की बंटी पाटील साहेब असतील, व्ही पाटील साहेब असतील, आमचे बंधू कॅप्टन उत्तम पाटील यांच्या ओळखीच्या माध्यमातून जे शासन स्तरावरनं जास्तीत जास्त निधी कसा खेचून आणायचा ही कला तुमच्याकडे आता अवगत असल्यामुळं आपण जवळजवळ मगाशी सांगितलं तसं 28.5 29 कोटीची फक्त विकास निधी आणला आणि शाळा दुरुस्ती वगैरे हे 11 11.5 कोटी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सांगितलं तुम्हाला.
हं. बरोबर. हं.
तर हे करत असताना व्हिजन म्हणून बघत असताना माझ्या आता शिंगणापूर गावामध्ये जर बोलायचं झालं तर आम्हाला आता आज माझं हे तीर्थक्षेत्र आहे, कुंभमेळापूर्वी ऐतिहासिक हे आहे, याला महात्म्य आहे.
हं. बरोबर.
<clears throat> विशाल तीर्थ यात्रा आहे आता. माझ्या डोक्यात गावासाठी नदी काठाला दगडी घाट करणं हे एक माझं डोक्यातलं गावच्या बाबतीतलं विजन आहे.
अच्छा. बरं.
तसंच प्रत्येक गावचा विषय वेगवेगळा आहे.
हं.
नागदेवाडी गाव असेल तर त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये ती विभागणी कॉलनी आणि मूळ गाव असं झालेलं आहे.
हं, हं.
त्या ठिकाणी माझा एक संकल्पना आहे, कॉलनी तेथे सभागृह, हे एक माझ्या डोक्यातला पुढच्या काळामध्ये असणार.
बरोबर.
कारण तुम्ही बघितला तर शिंगणापूर, नागदेवाडी, बालिंगा ही तीन गावं शहराशेजारची असल्यामुळं इथं म्हणजे नागरी वस्तीवाढ फार मोठ्या प्रमाणात झाली किंवा नागरिकीकरण मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे लेआउट झालेत, तिथं खुल्या जागा आहेत किंवा बगीचे आहेत.
हं. बरोबर. हं, हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
त्या डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांना आपला एखादा कार्यक्रम मध्यमवर्गीय, लोअर मध्यम, लोअर मिडल क्लास ही लोकं इथं राहतात, तर ह्यांच्या सार्वजनिक ह्याच्या कार्यक्रम करण्यासाठी वगैरे कॉलनी तिथं सभागृह हे एक माझी संकल्पना डोक्यात आहे.
हं. बरोबर. अच्छा.
नागदेवाडीमध्ये जिम, तरुणांसाठी जिम असेल त्यासाठी प्रयत्नशील आहे.
हं.
पुढं बालिंग्यात गेला तर रस्त्याच्या कडेला आज आम्हालाही लाजीरवाणं वाटतं, जसं शिंगणापूर गावच्या एंट्रीला आहे तसं तिथं पण कचऱ्याचा जी समस्या आहे असं आहे.
बरोबर, बरोबर. अगदी सगळं साम्राज्य असल्यासारखं आहे. हं.
दोनोड्यासारख्या गावामध्ये गाव विहीर आहे, पण त्याच्यावरती थोडंसं काम करणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
पुढं वाकऱ्यासारखं गाव हे मोठं आहे आणि कृषीप्रधान गाव आहे, आणि कृषीप्रधान गाव असल्यामुळे तिथल्या काही तत्कालीन लोकांनी त्यांचं गाव तलाव असेल किंवा वाकेश्वराचं मंदिर असेल ह्या माध्यमातून करायचं, त्यांच्या त्या गरजा आहेत.
हो, अगदीच. हं. बरोबर.
रस्ते, गटर्स किंवा ह्या कामं ही सगळीच करत जाणार आहेत, पण लोकांशी निगडीत हा एक आहे.
बरोबर.
त्याच्यात पुढं गेला तर आज मी शाळेचे एस्टॅब्लिशमेंट चांगल्या पद्धतीने केलेले आहे.
बरोबर, बरोबर.
ह्याच्यामध्ये सुद्धा कोपाड्यामध्ये सुद्धा शाळा बांधली, कुडीतऱ्यात पण शाळा बांधल्या, ज्या त्या परिस्थितीत निर्माण होईल असे विजन तिथल्या लोकांच्या गरजा ओळखून आपण.
हं, हं.
पण हे सगळं करत असताना इथं आणखी एखादी इंडस्ट्री कशा पद्धतीने करतात ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून होणार नाही ह्याची मला जाणीव आहे.
हं. ओके. बरोबर, बरोबर, बरोबर.
मी निवडणूक पुढं आहे म्हणून बोलतोय अशातला भाग नाही आहे, पण गरजेचं आहे, कारण इथं सुपकता आहे, सबलता आहे, फक्त त्याला संधी मिळणं गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर. अच्छा. बरोबर. बरोबर. अच्छा.
काय झालं आहे की इथं आता साखर इंडस्ट्री आहे ती तेवढ्यापुरतीच राहिली, त्याच्यामध्ये एक्सपान्शन काय झालं नाही किंवा तिथं वेगळे घटक काय आले नाही.
बरोबर. तुम्ही औद्योगिक विकासाबद्दल बोलताय?
100% करावं लागेल, कारण आज गरजा, नोकऱ्या ह्याचा जर विचार केला तर मी उगीच IT वरती बोलू शकणार नाही, कारण ग्रामीण भाग आहे.
हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
अप्रोच किंवा ह्या गोष्टीचा परत विचार येणार.
बरोबर.
त्या दृष्टीने एखादी शाळा आणि औद्योगिक एखादी संस्था यासाठी कॅप्टन साहेबांच्या माध्यमातून असेल या असेल, आपण जर पुढच्या काळामध्ये आपल्याला जर ताकद मिळाली तर नक्कीच आमच्या डोक्यात आहे.
हं. अच्छा. हं. मी आता पुन्हा एकदा तुमचे लाडके नेते बंटी पाटील यांच्या एका प्रश्नाकडे जाणार आहे. मी ऐकलेलं आहे असं, किंवा मी बऱ्याच ठिकाणी काही अनुभवलेलं सुद्धा आहेत, बघितले सुद्धा काही घटना, की बंटी साहेबांचं त्यांच्या कार्यकर्त्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे आणि ते त्यांना निधी कमी करू देत नाहीत असं मी ऐकलेलं आहे.
पण ह्याची जाणीव प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठेवायला पाहिजे असं मला वाटतंय.
काय तुमचं? <laughs> Okay, okay, okay. मला एखादी आठवण सांगा.
नाही काय नाही आठवण म्हणजे राजकीय थोडासा गैरसमजातून तत्कालीन आमच्याबरोबर काम करणाऱ्या आमच्यापेक्षा उच्च पदस्थ पदाधिकाऱ्यांनी आमचा निधी कॅन्सल केला होता.
<laughs> हं. ओके. अच्छा, कॅन्सलच केला होता. हां.
मग हे कॅन्सल केलेल्या निधीच्या बाबतीत मग मला लेट समजल्यानंतर मी बंटी साहेबांच्याकडे गेलो, तर साहेब म्हणजे ठीक आहे अमर, बघूया आपण काय करायचं.
हं. हं.
मग त्या सगळ्या गडबडीत त्यांनी तत्कालीन आमचे डेप्युटी CEO होते अरुण जाधव साहेब, त्यांना आमच्या त्यांच्या सयाजी हॉटेलच्या त्या आपल्या पुढचा मॉल आहे ना, तिथं बंटी साहेबांच्या हस्ते सकाळचं 7-7:30 वाजता, सकाळी 7-7:30 वाजता मी बोलतोय, इलेक्ट्रिक बाईक एक आली होती, मोटरसायकल, सॉरी ॲक्टिवासारखी गाडी, तर तिचं हे होतं, ओपनिंग होतं, तिथं त्यांना पण बोलवलं आणि मला पण बोलवलं आणि दोघांनाही बोलवलं.
हं. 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 अच्छा. ओके. Okay, okay. हं.
आणि मी सांगितलं, साहेब ते जाधव साहेबांना तुम्ही बोलायला लागतं, ते असं असं झालं आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी पालकमंत्री आहे जाधव साहेब, पालकमंत्री मी आहे, अमरचे 60 रद्द झाले, त्याला 1 कोटी रुपये द्यायचे आणि हे मला दिलेत असे सांगा.
हं. 60 रद्द झाले होते, 1 कोटी रुपये.
दिला निधी मला त्यांनी, दिला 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 दिला.
म्हणजे 40 लाखांचा एक्स्ट्रा निधी तुम्हाला दिलेला.
मग ह्या ज्या गोष्टी आहेत ना, हे बंटी पाटील साहेब करतात, एवढं कार्यकर्त्याला इंडिव्हिज्युअल कोण घेतंय असं मला कुठं म्हणजे जाणवलेलं नाही.
अच्छा.
घेत नाही असं मी म्हणू शकत नाही, पण मला कुठं जाणवलेलं नाही.
हं. अच्छा.
मग एवढं प्रेम करणारं नेतृत्व ठीक आहे, त्यांच्याकडे काही चुका होत असेल, आमच्याकडनं काही चुका होत असतील, पण शेवटी केलेल्या झालेल्या गोष्टी विसरून परत आपण मोठं होणं बघण्यापेक्षा हा हे बरोबर घेऊन मोठं होणं चांगलं आहे.
बरोबर. अच्छा. म्हणजे थोडक्यात अशा गोष्टींनी अमर पाटील बनलेले आहेत.
<laughs> नाही, अमर पाटील मुळात मागचं न विसरता पुढे जातोय, मागचं विसरायची माझी सवय नाही.
<laughs>
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.